बदलापूर घटनेच्या निषेधार्थ शहरात काँग्रेससह शिवसेना उबाठा यांनी भर पावसात काळ्या फिती लावून आंदोलन केले आहे. महाविकास आघाडीने maharashtra बंदची हाक दिली होती, मात्र उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे त्यांचा सन्मान करत maharashtra बंदची हाक मागे घेण्यात आली. म्हणून बदलापूर घटनेच्या निषेधार्थ याकडे सरकारने लक्ष वेधले पाहिजे, म्हणून सरकारच्या कृतीचा निषेध म्हणून एक दिवसाचा काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करण्यात आले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी व शिवसेना उबाठा नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली भर पावसात काँग्रेससह शिवसेना उबाठा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी तोंडाला व काळ्या फिती लावून काळे झेंडे हातात घेऊन महायुती सरकारचा निषेध नोंदवला. यावेळी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू असताना या आंदोलनाकडे सगळ्यांचे लक्ष वेधले होते. या आंदोलनाला काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी, शिवसेना उबाठा संपर्क प्रमुख सुनील पाटील, नेत्या वैशाली सूर्यवंशी, काँग्रेस शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमजद पठाण, शेख इस्माईल, शेख फकीरा, प्रदीप पाटील, इरफान मनियार, महिला जिल्हा उपाध्यक्ष संगीता नेवे, कल्पेश येवले, रवींद्र पाटील, प्रकाश सोनवणे, संदीप कोळी, शिवसेना उबाठाचे उपजिल्हा प्रमुख उद्धव मराठे, ॲडव्होकेट अभय पाटील, तालुका प्रमुख शरद पाटील, शहर प्रमुख अनिल सावंत, ॲडव्होकेट दीपक पाटील, भरत खंडेलवाल, विकास वाघ, खंडू सोनवणे, मनोज चौधरी, संदीप जैन, हरी पाटील, राकेश सोनवणे, अभिषेक खंडेलवाल, गजू पाटील, आवेश खाटीक, गजू सावंत, शशिकांत पाटील, नितीन खेडकर आदी उपस्थित होते. यावेळी दोन्ही पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते भर पावसात आंदोलनात सहभागी झाले होते. या आंदोलनाची चर्चा जोरदार शहरात होती. आंदोलनात काळे झेंडे आणि काळ्या फिती लावण्यात आले होते.
आणि अकोला असेल, नागपूर असेल, त्या ठिकाणी जे काही अत्याचार झाले त्याविरुद्ध हा आम्ही निषेध नोंदवलेला आहे. आपण बदलापूरच्या वेळी बघितलं असेल, महिलांना अक्षरशः मारलेलं आहे. हे प्रशासनाचं काम नाही. महिलांचा राग संताप हा अगदी रास्त होता, कारण तीन आणि साडेतीन वर्षाच्या लहान बालिकांवर जर का हा प्रसंग येत असेल तर मीच काय, जगातली प्रत्येक महिला कुणीही थांबणार नाही. ही विकृती जी आहे ती आपल्या उंबरठ्यापर्यंत आलेली आहे, उद्या ती आपल्या घरात येऊ शकते. आणि त्यामुळे आम्ही हा काळ्या फिती लावून आणि काळे झेंडे दाखवून हा निषेध नोंदवलेला आहे. या सरकारने राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, हे आमची इथे मागणी आहे. कारण की कायदा सुव्यवस्था हा कुठलाही ठिकाणा राहिलेला नाही, त्यासाठी हा आजचा निषेध होतो.
घडलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ maharashtra बंदची हाक महाविकास आघाडीने दिली होती. महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचा जो संताप झालेला आहे, जो उद्रेक आहे, त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारने सत्ताधारी महायुतीमध्ये बसलेले बेटी पढाव म्हणणारे लोक आणि आता त्याच बेटीकडे दुर्लक्ष करत आहेत, म्हणून ज्या चिमुकल्या म्हणतायत की मामा आमच्या आईला पंधराशे दिले पण आमच्याकडे आम्ही सुरक्षित नाही, असं ही जी सरकार दुर्लक्ष करत आहे याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी महा महायुतीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने बंद केला होता, परंतु त्या ठिकाणी न्यायालयाचा सन्मान करण्यासाठी आम्ही हा बंद मागे घेतला वरिष्ठांच्या, आणि म्हणून आज पाचोरा शहरामध्ये एक तासाचं भर पावसामध्ये सर महायुतीला सरकारला आमच्याकडे लक्ष वेधायला पाहिजे की आम्ही भर पावसामध्ये हा जो आमचा आक्रोश आहे हा आक्रोश घेऊन आज महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी भर पावसामध्ये आज पाचोऱ्यामध्ये फिती लावून काय फिती लावून आम्ही या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. जर सरकारने अजूनही जर याकडे लक्ष दिलं नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत, कारण निर्भयाला न्याय मिळाला पाहिजे. तब्बल सतरा तास ज्या लेकीच्या आईला बसून ठेवलं आणि निर्लज्ज सारखं या सरकारचे लोक म्हणतायत की ह्याच्यात राजकारण आहे, यांनी स्वतःचं आत्मचिंतन करावं असे मी सरकारच्या लोकांना सांगतो आहोत. आणि महाविकास आघाडीचे आज भर पावसात हे आंदोलन आहे, याकडे सरकारने लक्ष वेधावं असे मी त्यांना आवाहन करतोय.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.